बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महिलांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रसेवा दल महाराष्ट्र यांच्या वतीनं येवला तहसील कार्यालयात धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटना या दिवसेंदिवस वाढत आहे. बदलापूर, पुणे, नागपूर, मुंबई या मोठ्या शहरांमध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस समोर येत आहे. पूर्वी महिला सुरक्षित नव्हत्या, आता चिमुरड्या देखील सुरक्षित नसून सरकार व पोलीस यंत्रणा गंभीर नाही. दोषींवर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी तथा मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थी यांनी एकत्र येऊन राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून येवला तहसीलदार आबा महाजन यांना लेखी निवेदन दिले. तसेच काही काळ तहसील आवारात धरणे धरत जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. शक्ती कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा या मागणीसाठी देखील पुढाकार घ्यावा अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी सुधा पाटील, रेखा दोनबळे, मंदा पडवळ, सोनाली सोनवणे, वृषाली जाधव, अर्जुन कोकाटे, दिनकर दाने, बाबासाहेब कोकाटे, सुखदेव आहेर, हेमंत पाटील, उत्तम बंड, विलास कोकाटे, विजय जाधव, रामनाथ पाटील आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
तुम्ही काय म्हणे ते महाराष्ट्राची राजधानी मुंबईतील बदलापूर 13 ऑगस्ट 2024 रोजी काय केलंय हो? मला एकच म्हणायचं आहे की जरा ऐकाच तुम्ही. अहो, एका रात्रीत नोटबंदी होते, एका रात्रीत मंत्री बदलतात आणि एका रात्रीत नोटबंदी होते, एका रात्रीत मंत्री बदलतात आणि एका रात्रीत त्या नराधमाला फाशीची शिक्षा का होत नाही? अहो, फाशीची शिक्षा का होत नाही? अहो, माझे बांधव म्हणतात, भारतीय बांधव काय म्हणतात जरा ऐका. भारतीय बांधव म्हणतात, माझा राजा असता तर त्याचा चौरंग केला असता. पण मला एक म्हणायचंय त्या बांधवांना, अहो तुमच्या राजाने तर चौरंग केला असता हो, पण हे 56 राजे काय करतात? हे काय वारले का? मला एकनाथ शिंदेना एकच म्हणायचं आहे, हे 1500 रुपयाची बंद करा आणि आम्हाला संरक्षण द्या. आज आमच्या आई वडिलांना एक विचार येतोय, ते किती वेळा विचार करतात की या मुलीला शिक्षण द्यायचं की नाही, काहीला अबला बनवायचंय. सावित्रीने किती किती कष्ट करून आपल्याला शिक्षणात उतरवलं, किती कष्ट करून शिक्षणात उतरवलं, तर हेच का यासाठी उतरवलं का? हाच का तो शिव फुले शाहू आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत का? अहो, आपल्या भारताला 78 वर्ष पूर्ण होत आहे, पण नारी अजून माझ्या नजरेत अबलाच दिसते. पण मला एकच म्हणायचंय, या नराधमाला जर जेव्हा समजेल ना ही अबला नारी जर सबला झाली तर या नाराधमाचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी एकच म्हणते, सगळ्यांनी जरा जोरात आवाज द्या, फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं है, हम भारत की नारी है.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती, 7875555319 व दीपिका गुजराती, 7875553199.